तुमचा पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वप्रथम वीज कोणत्या शहरात आली होती? तुमचे पर्याय आहेत A Mumbai, B Chennai, C Kolkata, D Delhi. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोलकाता. तुमचा दुसरा प्रश्न आहे, भारतात सर्वात पवित्र नदी कोणती मानली जाते? तुमचे पर्याय आहेत ए गंगा नदी, बी यमुना नदी, सी गोदावरी नदी, डी कृष्णा नदी. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गंगा नदी. तुमचा तिसरा प्रश्न आहे, पृथ्वीवरून दिसणारा सर्वात तेजस्वी ग्रह कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए शुक्र ग्रह, बी मंगळ ग्रह, सी गुरु ग्रह, डी बुध ग्रह. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शुक्र ग्रह. तुमचा चौथा प्रश्न आहे, असा कोणता मासा आहे जो हवेत उडू शकतो? तुमचे पर्याय आहेत ए शार्क मासा, बी सिल्वर मासा, सी ट्युना मासा, डी फ्लाइंग फिश. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी फ्लाइंग फिश. तुमचा पाचवा प्रश्न आहे, असा कोणता देश आहे जिथे मुली लग्नासाठी आसुसलेले असतात? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी ब्राझील, डी जपान. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ब्राझील. तुमचा सहावा प्रश्न आहे, भारतातील कोणत्या राज्यात पहिले पाण्याखालून मेट्रो प्रकल्प सुरू करण्यात आला आहे? तुमचे पर्याय आहेत A Kerala, B Kolkata, C Tamil Nadu, D Gujarat. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोलकाता. तुमचा सातवा प्रश्न आहे, आदिमानवाने सर्वप्रथम कोणत्या प्राण्याला पाळीव प्राणी बनवले होते? तुमचे पर्याय आहेत ए गाय, बी मेंढा, सी घोडा, डी कुत्रा.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कुत्रा. तुमचा आठवा प्रश्न आहे, भारतात सर्वाधिक गावे कोणत्या राज्यात आहेत? तुमचे पर्याय आहेत A Bihar, B Uttar Pradesh, C Maharashtra, D Madhya Pradesh. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश. तुमचा नववा प्रश्न आहे, फ्रीजमधील पाणी कोणत्या वायूमुळे थंड होते? तुमचे पर्याय आहेत A ammonia, B nitrogen, C carbon dioxide, D hydrogen. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अमोनिया. तुमचा दहावा प्रश्न आहे, प्लॅटिपस हा पक्षी कोणत्या देशात आढळतो? तुमचे पर्याय आहेत A Bharat, B America, C Australia, D Africa. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ऑस्ट्रेलिया. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा अकरावा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याच्या त्वचेतून चाळीस प्रकारच्या औषधी बनवल्या जातात? तुमचे पर्याय आहेत ए साप, बी मगर, सी बेडूक, डी कासव. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कासव. तुमचा बारावा प्रश्न आहे, कोणते फळ पुन्हा गरम केल्यास तो विषारी बनते? तुमचे पर्याय आहेत ए गाजर, बी बीट, सी सफरचंद, डी द्राक्षे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बीट. तुमचा तेरावा प्रश्न आहे, शेतकरी दिवस कधी साजरा केला जातो? तुमचे पर्याय आहेत ए जानेवारी पंधरा, बी पाच जून, सी डिसेंबर तेवीस, डी दोन ऑक्टोबर.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डिसेंबर तेवीस. तुमचा चौदावा प्रश्न आहे, भगवान श्रीरामाच्या मुलांची नावे काय होती? तुमचे पर्याय आहेत ए लव आणि कुश, बी भरत आणि शत्रुघ्न, सी राम आणि लक्ष्मण, डी अर्जुन आणि अभिमन्यू. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लव आणि कुश. तुमचा पंधरावा प्रश्न आहे, असा कोणता देश आहे जिथे सोन्याचे डोंगर आहेत? तुमचे पर्याय आहेत A Brazil, B Congo, C Bharat, D चीन. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कॉंगो. तुमचा सोळावा प्रश्न आहे, कोणत्या देशात कुत्रा पाळल्यास दंड भरावा लागतो? तुमचे पर्याय आहेत A Nepal, B Switzerland, C Russia, D Iceland. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आइसलँड. तुमचा सतरावा प्रश्न आहे, कोणता प्राणी माणसापेक्षा जास्त झाडे लावतो? तुमचे पर्याय आहेत ए घार, बी वटवाघूळ, सी वानर, डी खार. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक डी खार. तुमचा अठरावा प्रश्न आहे, आधी पोटोबा मग विठोबा या मराठी म्हणीचा योग्य अर्थ कोणता आहे? तुमचे पर्याय आहेत ए देवाचं नाव घेतलं पाहिजे, बी आधी उपवास करावा, सी अगोदर पोट भरावे मग देवास आठवावे, डी नेहमी मंदिरात जावे. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अगोदर पोट भरावे मग देवास आठवावे. तुमचा एकोणविसावा प्रश्न आहे, दररोज अंडी खाल्ल्याने काय वेगाने वाढते? तुमचे पर्याय आहेत ए वजन, बी बौद्धिक क्षमता, सी उंची, डी रक्तदाब.
या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उंची. तुमचा विसावा प्रश्न आहे, विद्युत बल्बच्या आत कोणती वायू भरलेली असते? तुमचे पर्याय आहेत A oxygen, B nitrogen, C hydrogen, D argon. या प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.